हा, खालच्या मीटिंग.
कसं आहे ना की अ, निवडणुका आहेत आणि निवडणूक होत असताना काही आचारसंहिता असते आणि त्या आचारसंहितेचा भंग होत असेल तर एक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य असतं की चुकीची गोष्ट अ, निवडणूक आयोगाच्या निदर्शनात आणून द्यावी. आणि ती करत असताना आमचा जो कार्यकर्ता आहे ते तत्परतेने त्यांनी ते दाखवून दिलं निवडणूक आयोगाला की हे आचारसंहितेचा भंग करणारे होर्डिंग इथे लागलेले आहेत आणि ते लवकरात लवकर काढण्यात यावे. यात काहीही चूक नाही आहे, परंतु आमचा कार्यकर्ता आहे, आमचा पदाधिकारी आहे म्हणून राग मनात ठेवून, आणि मुख्य म्हणजे निवडणूक आयोगाचे जे पदाधिकारी आहेत, तिथले जे अधिकारी आहेत, त्यांनी खरं म्हणजे अ, हे डिस्प्ले करून डिस्क्लोज करायला नको हवं होतं की कोणी तक्रार केली आहे, परंतु त्यांनी ते डिस्क्लोज केलं आणि त्याच्यामुळे आज ज्यांचे बॅनर लागले होते त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे भाऊबंद आले आणि त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला मारहाण केलेली आहे. आणि अ, गोष्ट अशी आहे की मारहाण झाल्यानंतर सुद्धा पोलीस लवकर तक्रार घेत नव्हते, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि आज म्हणजे एवढी दडपशाही चाललेली आहे, दिव्यामध्ये नाही सगळीकडे चाललेली आहे दडपशाही. कार्य कार्यकर्त्यांवर जोर जबरदस्ती केली जाते आहे आणि हे अत्यंत चुकीचं आहे. काही दिवस उरले आहेत इलेक्शनला, त्यांच्या लक्षात येत आहे की लोकांचं मत कोणाच्या बाजूने आहे, कल कुठे आहे, त्याच्यामुळे सैरभैर झालेले हे, अ, शिंदेचे काही, अ, अ, शिंदे गटातले काही कार्यकर्ते, त्यांना कळत नाही आहे की त्यांनी काय करायचं ते. मला असं वाटतं की लवकरच त्यांना वीस तारखेला ज्याला निवडणूक होऊन जाईल, चार तारखेला त्यांना समजेल की कुठल्या बाजूने लोकं मतदान करतात येते आणि मशाल काय आहे ते त्यांना दिसेलच लवकरच.